maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गोंडीटोला येथील कार्यरत असलेल्या जिल्हा परिषद शाळेतील दोन शिक्षकांची बदली तात्काळ थांबवा, ग्रामस्थांची मागणी. गोंदियाच्या खमारी केंद्र अंतर्गत येत असलेल्या ग्राम गोंडीटोला येथे जिल्हा परिषदची इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शाळा असून यात एकूण दोन शिक्षक कार्यरत असून शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या एकूण 32 वर आहे. तर त्यातून 16 विद्यार्थी हे कार्यरत असलेल्या शिक्षकाच्या स्वपगारातून गाडी करून शाळेची पटसंख्या वाढवण्याच्या हेतूनं बाहेर गावातून शिक्षणाचे धडे घेण्यासाठी येत असतात. आतापर्यंत शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी येथील शिक्षकांनी हवे ते पुरेपूर प्रयत्न केले, परंतु आता शासन नियमानं त्यांची बदली झाली आहे. त्यामुळे शिक्षकांच्या स्वपगारातून बाहेर येणाऱ्या विद्यार्थ्यांना कोण आणेल असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. आता अर्धा सत्र झाल्यानं ते येणारे मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये व शाळेची पटसंख्या कमी होऊ नये यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी जिल्हा परिषद गोंदिया अध्यक्ष आणि आमदार यांना निवेदन दिलं आहे. यावेळी सुधीर ब्राह्मणकर, अजय हतीमारे, राधेश्याम सलामे व इतरही ग्रामस्थ उपस्थित होते.